असं काल बरेचशेचा बासोसाव वाढदिवस होता त्यामुळे त्याला अभिनंदन सभा आभार सभा असे ते सगळं एकंदर कार्यक्रम होता आम्ही दोन्ही आमदार असो आमचे मंत्री असतील योगेशजी असतील सगळ्यांना लाईन वाक्य एकच होतं की खरं आहे या रायगडमध्ये तटकऱ्यांनी अनेकांना अनेक वेळा फसवलेत प्रामाणिकपणे आम्ही यावेळेला त्यांना निवडून दिलं त्यानंतर आम्हाला पाडण्याचं काही श्रेय रचलं हे त्रिवार सत्य आहे आणि म्हणून त्यांचे आता प्रवक्ते त्याला उलट हे सांगतात परांजपे कोण परांजपे त्या परांची परांजपेची काय लायकी आहे आम्ही बोलतो दीडदमडीचा परांजपे असं तर अवघड ठरणार नाही आहे हे पाळलेले सगळे प्राणी आहेत त्यांनी तटकर्यांनी तटकरी बोलावं याच्यावरती ना तेव्हा सत्य असेल तर आणि तटकऱ्या माझं चॅलेंज आहे की अशा एखाद्या व्यासपीठावर आम्ही आम्ही डिबेटला मी तयार आहे की सत्य काय रायगडवासींना कळलं पाहिजे अनेक आरोप प्रत्यारोप त्याच्या याच्यावरती आहेत त्याची खऱ्या अर्थाने प्रवक्तेपदी प्रवक्ते त्यांनी हे करणं हे उचित नाही आहे आणि म्हणून कोण आनंद परसपे दुसरे कोणते प्रवक्ते आहेत ते देखील आहेत फिरू देणार नाही हे करणार नाही आहे माहीत नाही आम्ही तटकरजी आहोत तटकरांना पूर्व इतिहास आमचाही माहीत आहे याच्यावरती अशा प्रवक्त्यांच्या बोलून येत तटकरे थेट बोलावं त्याची आमची तयारी आहे दोन हजार एकोणतीस ला तटकरे पाडून दाखवा असं त्यांनी एकोणतीस सोळा आता तटकरी राजीनामा देऊन मैदानात यावं जर ते निवडून आले तर आम्ही राजकारण संन्यास घेऊ आणि ते पडले त्यांनी कुटुंबाने राजकारण सन्यास घ्यावा हा हा सल्ला देतो आम्ही त्यांना काहीतरी बोलून होणार नाही आहे त्यावेळेची ती परिस्थिती होती आम्ही सगळ्यांनी पराकाष्ठा केलेली आहे आणि त्यांना खरंच निवडून दिलं आहे हे त्रिवार सत्य रायगड रायगडवाशी ते विसरणार नाही आहेत पण निवडून तर तीच पुन्हा जेवण होती ते करणार हे प्रत्येकाला कमी लेखणार आणि आम्हाला पाडण्यासाठी त्यांनी केलेलं शरीर उघड आहे ते, ते लपून काय हे वरिष्ठांना माहीत आहे आणि वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही त्यांना खरंच मेहनती निवडून दिले ते आहे त्याचं त्यांना भान ठेवावं असं आमचं म्हणणं आहे आणि हा सगळा जो खेळ आहे भातोळीचा त्यांनी बंद करावा